फलटण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करा, दयामया दाखवू नका, माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांची मागणी. फलटणमधील डॉक्टर महिलेच्या आत्महत्येप्रकरणाची चौकशी विशेष तपास पथकाकडून SIT कडून करण्यात यावी, अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आणि माजी खासदार जोगेंद्र कवाडे यांनी दौंडमधील पत्रकार परिषदेत केली आहे. ज्यांनी या प्रकरणावर दबाव आणून दडपण्याचा प्रयत्न केला असेल त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, तसेच डॉक्टर महिलेवर अन्याय झाल्याने आरोपी पोलिसांवर कोणत्याही प्रकारची दयामया न दाखवता कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही कवाडे यांनी केली आहे.
कोणी राजकारण करो की काही करो, त्या डॉक्टर आमच्या मागासवर्गीय डॉक्टर मुलीचा प्राण गेला. ज्या लोकांनी तिला सतवलं, अत्याचार केला, जुलूम केला आणि आत्महत्या करण्यासाठी ज्या प्रवृत्त ज्यांनी केलं, तर कारवाई झालीच पाहिजे ना. यात राजकारण करण्याचा कुठे प्रश्न आहे? आम्ही बोलतो राजकारण करून राहिलो का? आम्ही न्याय मागतो आहोत त्या मुलीसाठी. त्यामुळे बाकीच्या लोकांनी राजकारण करण्याच्या ऐवजी त्या मुलीला त्याच्या परिवार न्याय कसा मिळेल हा प्रयत्न केला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना आमचं हेच सांगणं आहे की हा राजकारणाचा भाग नाही आहे. ज्या गोष्टीमुळे त्या मुलीला, सुशिक्षित मुलीला, डॉक्टर मुलीला आत्महत्या प्रवृत्त व्हावं लागलं, कोण लोक आहे? दोन तर सापडले, आलं का लक्षात? एक तर PSIच आहे, एक दुसरा कुठं सोनटक्के काय आहे, बनकर आहे, त्याला अटक झालेली आहे. आणखी कोणी कोणी दबाव आणून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला आहे का? पोलिसांना कोणी दबाव आणला आहे का? याची तपास झाला पाहिजे, चौकशी झाली पाहिजे. हा काही राजकारणाचा भाग नाही आहे, हा चौकशीचा भाग आहे. शासन, पोलीस प्रशासन आणि प्रशासन आणि सरकार याची ही नैतिक जबाबदारी आहे. ती नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यात सखोल तपास करून जे कोणी आता प्रत्यक्षात सापडलेले असतील का त्याच्या मागचे सूत्रधार कोणी असतील, दबावण्याचा प्रयत्न, त्यांचा तपास तर झाला पाहिजे.
त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न
तिथे एक आरोपी PSIच आहे फलटणचा, ग्रामीणचा, बनकर वगैरे, बनकरकडे बघतो की भाडे राहायचे. तर जे काही असेल ते याचा सखोल तपास करू, शक्य असेल तर SITच्या मार्फत तपास करू, त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींवर कठोर कारवाई झाली पाहिजे.
पोलीस अधिकारी जर तिथे आरोपी असते तर त्याच्याबद्दल देखील कोणत्याही प्रकारची दयामाया न दाखवता कायदेशीररित्या कठोर कारवाई झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.